लाडकी बहीण योजनेमध्ये पुरुष काही लाभार्थी आढळून आलेले आहेत, काही कारवाई होणार?
हे का मी आपल्याला सांगतो की त्या महिन्यातले पण लाडक्या बहिणीचे पैसे आम्ही रिलीज केलेले आहेत, ते त्यांच्या अकाउंटला जातील. ही योजना ज्यावेळेस आणली त्यावेळेस अतिशय चांगल्या भावनेनी ज्या गरीब महिला आहेत त्यांना काही ना काही आपल्याला कसे सहकार्य करता येईल म्हणून ती योजना आणलेली आहे. त्याच्यात मधल्या काळामध्ये पण तुम्ही बघितलं, काही जण नोकरी करणाऱ्यांची पण नावं आली. जसं जसं एक एक गोष्टी लक्षात येत आहेत तसं तसं आम्ही ती नावं कमी करतोय. आता पुरुष लोकांची यायचं काही कारणच नाही. जर आलेले असतील तर ही योजना पुरुषांची करता नव्हती. त्यांना मागं जर पैसे गेलेले असतील तर ते पैसे आम्ही वसूल करू. जर त्यांनी मदत केली नाही तर वेळ पडली तर लाडक्या बहिणीच्या योजनेचा गैरफायदा घेऊन जर कुठल्या पुरुषांनी ते पैसे मिळवण्याचा प्रयत्न केलेला असेल तर त्यांच्यावर आम्ही ॲक्शन पण घ्यायला मागं पुढे बघा.
तर आपण पाहिलं असेल, लाडक्या बहिणींसाठी अतिशय मोठी गुड न्यूज आहे, अतिशय मोठी आनंदाची बातमी आहे. स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादांकडनं या ठिकाणी लाडक्या बहिणींसाठीचा जो सध्या चालू महिना आहे म्हणजे जुलै महिन्याचा 13वा हप्ता त्यांनी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेला आहे की तो आम्ही रिलीज केलेला आहे आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये तो जमा केला जाईल अशी माहिती दिलेली आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला देखील तुम्ही ही माहिती पाहिलेली असेल तर तुमच्यासाठी अतिशय मोठी या ठिकाणी ही खुशखबर आहे. तुम्ही या ठिकाणी बघितलेला असेल, सर्वात महत्त्वाची माहिती तुम्हाला दिलेली आहे, त्यासाठी या व्हिडिओला नक्की लाईक करा व पुढील सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून देखील ठेवा. तर बघा आता पुढे त्यांनी काय म्हटलंय डिटेलमध्ये आपण माहिती बघूयात. बघू शकता ही मोठी बातमी तुमच्यासाठी असणार आहे. सरकार आता पैसे देखील वसूल करणार आहे लाडकी बहीण योजनेबाबत. या ठिकाणी स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादांकडनं सर्वात मोठी अपडेट देण्यात आलेली आहे. गरीब कुटुंबातील महिलांसाठी सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. मात्र आता या योजनेसंदर्भात मोठी अपडेट समोर आली आहे. स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी थेट कारवाईचा इशारा देखील दिलेला आहे. त्यांनी या ठिकाणी पुढे काय म्हटलंय डिटेलमध्ये आपण बघणार आहोत. तर बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आत्ताच जून महिन्याचा म्हणजे 12वा हप्ता या ठिकाणी भेटलेला असेल, जो की जुलैच्या पहिल्या आठवड्यात दिला गेलेला आहे. तुम्हाला जून महिन्याचा 12वा हप्ता भेटलाय की नाही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून हो म्हणून सर्वांनी नक्की पाठवा, कारण की भरपूर सारे अशा कमेंट मागच्या व्हिडिओमध्ये आलेले आहेत की आम्ही पात्र असताना देखील आम्हाला जून महिन्याचा हप्ता भेटलेला नाही. परंतु आता स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार तथा अर्थमंत्री यांनी स्वतः सांगितलेलं आहे 13व्या हप्त्याबद्दल, म्हणजे त्यांनी म्हटलं की ह्या चालू महिन्याचा हप्ता देखील आम्ही रिलीज केलेला आहे आणि तो लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये या ठिकाणी लवकरच जमा होईल अशी माहिती दिलेली आहे.
म्हणजे तुमचा 13वा हप्ता देखील 100% या ठिकाणी भेटणार आहे. परंतु ॲक्च्युअल डेट म्हणजेच या ठिकाणी कुठल्या तारखेला फिक्स या या तारखेला पैसे येऊ शकतात असं त्यांनी सांगितलेलं मात्र नाहीये. मग तुम्हाला या ठिकाणी या महिन्याच्या शेवटी किंवा ऑगस्टच्या 5 ऑगस्टपर्यंत देखील हे पैसे येऊ शकतात. परंतु बऱ्याच साऱ्या लाडक्या बहिणींची अशी देखील मागणी आहे की सध्या रक्षाबंधनाचा सण आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी 2 हप्ते एकत्रित दिल्यास या ठिकाणी मोठा सण या ठिकाणी उत्साहामध्ये पार पाडू शकतो. म्हणजे 2024 मध्ये लाडकी बहीण योजना जेव्हा चालू झाली तेव्हा देखील लाडकी बहीण योजनेनं रक्षाबंधनाची उवाळणी म्हणून सुरुवातीलाच 3000 रुपये एकत्रित दिले गेलेले होते. परंतु यावेळेस तसा निर्णय होतो की नाही ते पाहणं खूप गरजेचं आहे. आता देखील या ठिकाणी आपण जर बघितलं, पत्रकारांशी बोलताना त्यांनी सांगितलं की या महिन्याचा हप्ता आम्ही ऑलरेडी रिलीज केलेला आहे आणि तो लाडक्या बहिणींना भेटणार आहे. परंतु त्यांनी या ठिकाणी त्याबद्दल म्हणजेच या ठिकाणी एकत्रित 2 हप्ते भेटू शकतात का, जुलैचा 13वा हप्ता आणि ऑगस्टचा 14वा हप्ता, त्याबद्दल मात्र माहिती अजून दिलेली नाही. त्याबद्दल जसं अपडेट येईल तसं तुमच्यापर्यंत वेळोवेळी शेअर केले जाईल. बघा, महाराष्ट्रातील ज्या कुटुंबाचं उत्पन्न लाडक्या बहिणींचं 2.5 लाखांच्या आत आहे त्या कुटुंबातील महिलांसाठी सरकारने लाडकी बहीण योजना जी एक लोकप्रिय आणि महत्त्वाकांक्षी योजना आहे ती सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या खात्यामध्ये प्रत्यक्षामध्ये थेट तुमच्या खात्यामध्ये हे पैसे अक्षरशः प्रत्यक्षामध्ये हे जमा होतात. तुम्हाला आतापर्यंत 12 हप्ते म्हणजे टोटल 18,000 रुपये देखील याचे काही लाडक्या बहिणींना जमा झालेले आहेत. अशा देखील भरपूर साऱ्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना 1 ते 2 हप्ते आले, काही लाडक्या बहिणींना तर 11 हप्त्यापर्यंत पैसे आले, मात्र पुढचे त्यांचे पैसे जमा झालेले नाहीत. मात्र ही योजना सुरू करताना काही अटी देखील घालण्यात आल्या होत्या. मात्र अनेक महिलांनी या अटीचं उल्लंघन करून या योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलेलं आहे. स्वतः उपमुख्यमंत्र्यांनी देखील या ठिकाणी पत्रकारांशी बोलताना आपण व्हिडिओच्या सुरुवातीला देखील बघितलं की याच्यामध्ये आमची पडताळणी देखील चालू आहे असे देखील त्यांनी माहिती दिलेली आहे. आता अशा महिलांची नावं या योजनेतून वगळण्याचं काम देखील सुरू आहे असं देखील त्यांनी म्हटलं. आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच ही माहिती बघितलेली असेल. तर ही योजना ज्या कुटुंबाचं उत्पन्न ही 2.5 लाखांच्या आत आहे अशा कुटुंबातील लाडक्या बहिणींसाठी आहे. मात्र ज्यांना सरकारी नोकरी आहे तर अशा महिलांनी देखील या योजनेचा लाभ घेतला असल्याचं योजनेच्या पडताळणीमध्ये समोर आलेलं होतं मागच्या काही 1-2 महिन्यामध्ये. एवढेच नाही तर एका कुटुंबातील 2 महिलांना या योजनेचा लाभ दिला जातो. मात्र काही ठिकाणी 2 पेक्षा अधिक महिलांनी देखील या योजनेचा लाभ घेत असल्याचं समोर आलेलं होतं. त्यामुळे पडताळणी देखील सुरू झालेली होती. आता ही योजना ज्यांचं वय 65 वर्षापेक्षा कमी आहे अशा महिलांसाठीच आहे. मात्र अनेक ठिकाणी 65 वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या महिलांनी देखील या योजनेचा लाभ घेतला आहे अशी देखील पडताळणीमध्ये माहिती समोर आली. अशा महिलांची देखील नावं या योजनेतून कमी केली जात आहेत आणि याबद्दलची प्रत्येक महिन्यामध्ये पडताळणी देखील सुरू आहे अशी माहिती देखील समोर आलेली आहे. म्हणजेच या ठिकाणी पुरुषांनी देखील या योजनेचा काही पुरुषांनी देखील लाभ घेतला असल्याचं माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. राज्यातील 14,000 पेक्षा अधिक पुरुष या योजनेचा लाभ घेतला असल्याचं देखील समोर आलेलं आहे. ज्या पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतला आहे त्यांचे पैसे वसूल करणार असल्याचं देखील या ठिकाणी त्यांनी म्हटलं.
गरज पडली तर तशा पद्धतीचा निर्णय देखील घेतला जाईल. त्यांच्यावरती या ठिकाणी वसुलीचं जे या ठिकाणी वसूल करण्याबद्दलची जी कार्यवाही आहे ती गरज पडल्यास ती देखील केली जाईल असं स्वतः उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री यांनी म्हटलेलं आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला पत्रकारांशी बोलताना देखील आपण ते बघितलेलं असेल. नेमकं त्यांनी काय माहिती दिली याबद्दलची माहिती आपण बघूयात. बघा, ज्या गरीब महिला आहेत त्यांना मदत करण्यासाठी म्हणून ही योजना सुरू केली आहे. त्याच्यातच मधल्या काळात पण तुम्ही पाहिलेलं असेल की काही महिला ज्या सरकारी नोकरी करत होत्या त्यांची पण नावे यामध्ये आली होती. जसं जसं या ठिकाणी एक एक गोष्टी लक्षात येत आहेत तशी तशी आम्ही ती नावं कमी करत आहोत असं त्यांनी स्वतः म्हटलं. या योजनेमध्ये पुरुष लोकांची नावं येण्याचं काहीच कारण नाही. जर या योजनेमध्ये पुरुषांची नावं आली असतील तर या योजनेसाठी पुरुषांसाठी ही योजना नव्हती, त्यामुळे ते आम्ही पैसे वसूल देखील करू, त्या गरज पडल्यास तशी कारवाई देखील करू असं त्यांनी म्हटलं. त्यांनी जर सहकार्य केलं नाही तर लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेऊन जर त्यांनी या योजनेचा लाभ घेतला असेल तर त्यांच्यावरती आम्ही कारवाई देखील करू, त्याबद्दल देखील मागे पुढे पाहणार नाही असा इशारा स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी दिलेला आहे. तर ही संपूर्ण माहिती त्यांनी या ठिकाणी दिली. महत्त्वाची माहिती होती ती म्हणजे तुमचा जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी भेटणार त्याबद्दल मात्र या ठिकाणी आता या ठिकाणी तुमची उत्सुक जी प्रतीक्षा आहे ती या ठिकाणी संपू शकते, कारण की त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की आम्ही या महिन्याचे पैसे म्हणजेच या ठिकाणी जुलै महिन्याचे पैसे देखील रिलीज केलेले आहेत आणि ते लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लवकरच जमा होतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच तुमचा 13वा हप्ता देखील या ठिकाणी लवकरच आता जमा होऊ शकतो. ही तुमच्यासाठी खूप मोठी आणि आनंदाची मोठी गुड न्यूज या ठिकाणी होती लाडक्या बहिणींसाठी जे 13व्या हप्त्याबद्दलची वाट पाहत आहेत त्यांच्यासाठी. बघा, आता मग 13वा हप्ता कुणाला भेटू शकतो? बऱ्याच ठिकाणी म्हटलं जाते की पडताळणी झालेली आहे, या ठिकाणी बऱ्याचशा लाडक्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत, परंतु ज्यांना ज्यांना 12वा हप्ता आलेला आहे म्हणजे ते पात्र आहेत, या ठिकाणी ज्यांचे ज्यांचे कायमस्वरूपी पैसे येत आहेत म्हणजे ते पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांना 13वा हप्ता देखील या ठिकाणी भेटणार आहे. परंतु असं देखील आहे ज्या ठिकाणी लाडक्या बहिणींना 12वा हप्ता आलेला नाही म्हणजे ते अपात्र झालेत असं नाही, काही काही लाडक्या बहिणी पात्र असून देखील त्यांचे पैसे आलेले नाहीत, तर त्यांनी काय करायचं, ladkibahin.maharashtra.gov.in ही जी अधिकृत वेबसाईट आहे ज्याच्यावरून तुम्ही फॉर्म भरलेला होता किंवा नारी शक्ती दूत ॲपवरून तुम्ही फॉर्म भरलेला असेल त्या ठिकाणाहून ऑनलाईन देखील तुम्हाला तक्रार करता येते. त्या ठिकाणाहून तुम्ही तक्रार केल्यास सरकारच्या लक्षात येऊ शकतं की तुम्ही पात्र असून देखील तुम्हाला पैसे काही तांत्रिक कारणास्तव जमा झालेले नसतील तर ते पैसे देखील तुमचे मग जमा होऊ शकतात. त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन देखील तक्रार करता येणार आहे किंवा तालुक्याच्या ठिकाणी असेल, जिल्ह्याच्या ठिकाणी असेल, महिला व बालविकास विभाग आहे त्या ठिकाणी जाऊन देखील तुम्हाला पाहणी करता येणार आहे. ही संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. याबद्दल अजून तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा, जेणेकरून सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचेल. त्यासोबत या व्हिडिओला नक्की लाईक करा, त्यासोबत पुढील सर्व वेळोवेळी अपडेट पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.